नमस्कार. या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी. बंगालच्या उपसागरातील असनी चक्रीवादळ किनाऱ्यापासून आता फक्त काही अंतरावर. या भागाला हवामान विभागाकडून अलर्ट. पाहूयात याविषयी सविस्तर बातमी. मागील तीन दिवसापासून बंगालच्या उपसागरात सक्रिय असलेली मुख्य हवामान प्रणाली म्हणजे असनी चक्रीवादळ वेगाने प्रवास करत अखेर चक्रीवादळ आंध्र प्रदेश किनाऱ्यापासून अगदी जवळ म्हणजे दोनशे किलोमीटर अंतरावर येऊन ठेपलेही. काल दुपारी असनी चक्रीवादळ आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणमपासून आग्नेयेला चारशे चार किलोमीटर अंतरावर तर ओरिसातील पुरीपासून आग्नेय पूर्वेस सातशे चोवीस किलोमीटर अंतरावर होते. आज असनी चक्रीवादळ आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणमपासून आग्नेयेला तीनशे चौदा किलोमीटर अंतरावर आहे. यामुळे आज किनारपट्टीवरील वाऱ्याचे वेग वाढतील. आंध्र प्रदेश तसेच ओरिसा किनारपट्टीवर ताशी ऐंशी ते नव्वद किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील. तसेच ओरिसा आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीवर काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासात असनी चक्रीवादळाचा प्रभाव कमी होईल. यामुळे वातावरणात वेगाने बदल होण्यास सुरुवात होईल. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.